नमस्कार. कर्जत नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष म्हणून खरं तर मी प्रामाणिकपणे काम केलं आणि कुठंतरी विधान परिषदेचे जे काही सभापती आहेत Ram Shinde साहेब यांनी आमच्या गटातील जे काही नगरसेवक आहेत तर त्यांना पैशाचं आमिष दाखवून आणि सत्तेचं त्या ठिकाणी प्रभाव टाकून त्यांना अविश्वास ठराव नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्यावर सादर करण्यात आला. जो काही नगरसेवकांनी पहिला अविश्वास ठराव माझ्यावर दाखल केला त्या अविश्वास ठरावामध्ये मी कुठंच अपात्र ठरले नाही, त्याच्यामध्ये कुठंच माझे दोष निघले नाहीत. हे जेव्हा Ram Shinde साहेबांना लक्षात आलं तेव्हा एका ओबीसी महिला नगराध्यक्ष हट नगराध्यक्षांना हटविण्याकरिता Ram Shinde साहेबांनी राज्याचा कायदा त्या ठिकाणी बदलला आणि आज माझ्यावर मी आज जो काही अविश्वास ठराव त्यांनी दुसऱ्या पद्धतीने दाखल केला होता तर त्या ठरावाला च्या अगोदर आज आमची मीटिंग होती, त्या मीटिंगच्या अगोदर मी आज नगरमध्ये या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. पण मला हे सांगायचं आहे की कुठंतरी Ram Shinde साहेबांनी त्यांच्या पदाचा आणि सत्तेचा गैरवापर करून आज एका ओबीसी महिला नगराध्यक्षाचा राजीनामा घेऊन एक माझा कुठंतरी राजकीय बळी देण्याचं काम Ram Shinde साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. या पुढे देखील मी माझ्या राऊत परिवाराने याच्या अगोदरसुद्धा कर्जत शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाण्याचं काम केलेलं आहे. इथून पुढं सुद्धा मी जरी आज राजीनामा दिला असला तरीसुद्धा नगरसेविका म्हणून मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी तत्पर राहणार आहे. आदरणीय माझे सासरे नामदेवजी देवा राऊत असतील यांनीसुद्धा यांच्यासोबत किंवा यांनीसुद्धा याच्या अगोदर एक चांगल्या प्रकारचं काम कर्जत शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. इथून पुढं सुद्धा आम्ही राऊत परिवार कुठंही न थांबता नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी कायमच तत्पर राहणार आहोत. माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी जी काही मला नगराध्यक्ष होण्याची संधी दिली त्याबद्दल रोहितदादा पवार साहेब यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि थांबते.